मित्रांनो, राजकुमार उर्फ हॅप्पी सुंदरानी खून प्रकरणातील दोन्ही मारेकऱ्यांना गुन्हे शाखेच्या युनिट एकच्या पथकाने राजस्थानच्या कोटा जिल्ह्यातून अटक केली आहे. मध्यरात्रीपर्यंत पोलीस त्यांना घेऊन अमरावतीत येणार आहे. शिवा फुलवानी राहणार रामपुरी कॅम्प आणि बंटी पवार राहणार लोहार लाईन विलासनगर अशी त्यांची नावे आहे. मित्रांनो, रहाटगाव येथील S A Imperial and bar restaurant समोर शनिवारी दिनांक बारा जुलै रोजी रात्री शिवा फुलवानी व बंटी पवार आणि राजकुमार उर्फ हॅपी सुंदरानी असे तिघे रूम नंबर एकशे दोन मध्ये मद्यपान करत होते. तेव्हा एक युवती सुद्धा त्यांच्यासोबत रूम मध्ये होती. काही वेळाने रवी तेजवानी आणि अजय मेठानी रूम मध्ये आले आणि रात्री दीड वाजताच्या सुमारास ते जेवण करून तेथून निघून गेले. त्यानंतर रूम मध्ये महिलेसह तिघेच होते. दरम्यान काही वेळाने त्यांच्यात वाद झाला. त्यांनी एकमेकांना मारहाण केली. सर्व रूम मधून बाहेर आले आणि बंटीने दिलेल्या चाकूने शिवाने हॅपीच्या मांडीवर वार केले आणि तेथून पसार झाले. रक्ताच्या थारोळ्यात हॅपी हा बार समोर काही वेळ पडून राहिला. अतिरक्तस्राव झाल्यामुळे त्याचा घटनास्थळीच मृत्यू झाला. या घटनेत नांदगाव पेठ पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल करून मारेकऱ्यांचा शोध सुरू केला होता, परंतु दोघेही शहरातून पसार झाले होते. दरम्यान दोन्ही मारेकरी राजस्थानात असल्याची माहिती मिळताच पोलिसांचे एक पथक रवाना झाले आणि सोमवारी दिनांक चौदा जुलै रोजी सकाळी दोघांना कोटा जिल्ह्यातून अटक केल्याची माहिती सूत्रांनी प्राप्त झाली आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.